नमस्कार, मी अमोल राजपूत, Batmikattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज शिवमहापुराण कथेचा सातवा दिवस आहे. प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. सकाळपासून भाविक या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आरोग्य सेवा देणारे जे काही आरोग्य दूत आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, कारण की गेल्या 7 दिवसापासून ते स्वतः अँब्युलन्स चालवत आहे, स्वतः स्वतःची अँब्युलन्स, स्वतः डिझेल टाकून स्वखर्चाने इथं सेवा देत आहेत. काय नाव आहे दादा तुमचं?
गजेंद्र बन्सीलाल राजपूत.
काय सांगाल, किती अँब्युलन्स तुम्ही इथं आणल्यात?
आम्ही तीन अँब्युलन्स आणलेले आहेत.
स्वतःच्या अँब्युलन्स तुमच्या तीन आहेत. आणि काय म्हणाल, रोज तुम्ही सेवा देताय, कशा पद्धतीने अनुभव आहे तुमचा?
आमचं काय, आमचं कामच ते सेवा द्यायचं.
मग मोफत चालू आहे का पगार?
नाही, नाही, मोफत, मोफत.
मोफत सेवा देत आहे. याला जे इंधन लागतंय, खर्च लागतोय तो?
नाही, मी स्वतः भरतोय. डिझेल बिझेल सर्व मीच टाकतोय.
असं आहे का? आणि आतापर्यंत किती रुग्ण तुम्ही आतापर्यंत घेऊन गेले?
एक गाडीचे कमसे कम 26 ते 27 पेशंट पोहोचवले.
एक गाडीत म्हणजे आतापर्यंत 200 पेशंट तुम्ही, टोटल एकूण किती अँब्युलन्स आहे?
इथून टोटल एक 102 आहे, एक 108 आहे आणि युवक कल्याण प्रतिष्ठानचे दोन आहे आणि चंदन आबान त्यांची एक आहे. सपोर्ट करणारे सर्व जोडीदार आहेत माझे, ड्रायव्हर, ते सर्वजण मला सपोर्ट करताय. त्यांनी पण माझ्याकडनं पैसे घेत नाही.
नक्कीच 7 दिवसापासून आरोग्य सेवा देण्यात येते, रुग्णांना रुग्णालयापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि अनेक भाविक आहेत जे आपण इथं बघितले तर ते आज शेवटचा दिवस आहेत. सकाळी 5 वाजेपासून, पहाटे 3 वाजेपासून इथं भाविक आलेले आहेत. आजी, कुठून आलेले आहेत तुम्ही?
आम्ही बालाजीनगर मधूनच आलेली आहे. मी पण ऍक्च्युली मी मुंबईला असते. पण आता मी इथे स्थायिक झाले.
काय म्हणाल, 7 दिवसापासून तुम्ही इथे?
हो, खूपच छान आम्हाला याचा लाभ मिळतोय भक्तीचा आणि खूप छान प्रवचन वगैरे, म्हणजे खूपच आम्हाला आनंद मिळतोय.
आज सातवा दिवस आहे,
हो, आज सातवा दिवस आहे. आम्ही पहाटे 3 वाजेपासून आम्ही इथं जागेसाठी बसलेलो होतो आणि आम्हाला म्हणजे हे सगळं बघून ना खूपच आनंदमय वातावरण वगैरे खूपच छान वाटतंय.
तरुण मंडळी आपल्या सोबत आहेत. काय सांगशील मित्रा, तू देखील या ठिकाणी आलेला आहे, सातवा दिवस आहे, कसा अनुभव आहे?
सातवा दिवस आहे आज, म्हणून इथं प्रचंड प्रमाणात गर्दी आहे आणि सर्व पोलीस प्रशासनाने पहिल्याबद्दल मी धन्यवाद करतो की त्यांनी खूप चांगलं मॅनेजमेंट केलं इथं आणि जे इथं सहकार्य करणारे त्यांनी खूप चांगलं मॅनेजमेंट केले, पार्किंगची व्यवस्था वगैरे. इथं आज सातवा दिवस झाला तरी असं झगडा वगैरे, भांडण वगैरे अशा कुठल्याच गोष्टी घडल्या नाही. परत एकदा मी पोलीस प्रशासनाला व सहकाऱ्यांना आभार मानतो.
नक्कीच 7 दिवस लाखो भाविक पहाटेपासून तर रात्रीपर्यंत या ठिकाणी थांबतात. त्यांच्या आरोग्याची काळजी असणार, सुरक्षेची काळजी असणार, ही सर्व काळजी या ठिकाणी घेण्यात येते. अमोल राजपूत, शिरपूर.